नगर परिषदेची निवडणूक लागली, काय वातावरण आहे ते समजून घ्यायला आलोय.
वातावरण मेन मुद्दा तुम्हाला सांगतो, मेन मुद्दा ह्या गल्लीत व्यवस्थित सगळं चांगलं चालू आहे. पण मेन मुद्दा थोडक्यात कसं आहे माहिती का, लोकांच्या अडचणी थोडेसे आहेत ते.
काय आहे का?
म्हणजे अडचण म्हणजे कसं, काय काय लोकांना रेशन मिळत नाही, काय काय लोकांना रेशन मिळते.
बरोबर.
मग आणि त्यात मेन मुद्दा म्हणजे कसं असतं माहिती का, आता मेन मुद्दा आमच्या नावावर जे रेशन आहे, आमची कार्ड जाऊन तरी रेशन नाही तुम्हाला मिळत असं बोलते ती. मग ते तुम्ही त्याचं समजून घ्या. आणि आम्हाला जागा जी आहे आमच्या जागेचं त्याचा विषय नाही. मेन मुद्दा फक्त आम्हाला रेशन मिळावं अशी आमची अडचण आहे.
बर, ठीक आहे, ती अडचण सोडवतेली. बाकीचं काय आहे का? रस्ते, लाईट, पाणी ओके आहे का बाकी?
नाही नाही नाही, ओके मध्ये सगळं सगळं काय होत नाही.
कोणी केलंय सगळे?
हे सगळं झालं फक्त धैर्यशील बाया नाही, आमच्या इच्छेत धैर्यशील बाया, बाकीच काय नाही.
काय नाही मावशी, नगर परिषद निवडणूक लागली म्हणलं, काय माहिती आहे का नाही तुम्हाला विचारायला.
ऐकलं.
कोणाला असतंय मतदान, कोणाची चर्चा आहे नावाची?
आमचा लाडका दादा.
कुठला?
मोहिते पाटील.
बर, कशामुळं?
आमची बरीच कामं करतात ते, आम्ही देवाला जाऊन आलो अष्टविनायकला.
बर, बाकीची?
बाकीचे पण नेलती की.
नाही ना, रस्ते, लाईट, पाणी कुणी केलंय सगळं?
हा, सगळं सगळं आहे. त्यांनीच केलंय.
बर, आता मग निवडणुकीला
त्यांना द्यायचं मत.
कोण आहे उमेदवार माहिती आहे का इच्छुक असलेला?
आणि सांगता येईल की पोरं आमची अजून.
बर बर, विरोधकांचं काय नावाची चर्चा काय येतं का ऐकायला?
नाही, तसं काय अजून ऐकायला आलं.
बर, येते ती आदन मधनं कधी काय?
कोणीच नाही आलं.
विरोधकांचं?
नाही.
बर, त्यामुळे त्यांचा काय विषयच नाही का?
नाही, आमच्या मनात पण येणार नाही त्यांचा विषय.
आता नगर परिषद निवडणूक लागली, काय वातावरण आहे तुमच्या एरियातलं, काय चर्चा?
मोहिते पाटील.
कशामुळे मोहिते पाटील?
विकासच तसा आमच्या भागात. गटरी बघा आता नवीन, लाईटीचा हायमास्ट पोल बघा, संडास बाथरूम बघा इथं. हा, आता चालू वर्षातली ह्या 5 वर्षातली काम आहेत. जवळजवळ आमच्या चौकात साधारणतः एक 60 एक लाख रुपये त्यांचा निधी दिलेला आहे.
बर बर
हा, चालू जे नवीन गटरी आता तुम्ही स्वतः व्हिडिओनी बघायची.
बर बर
हा, त्याच्यामुळं बिनधास्तपणे आमच्या इथं मोहिते पाटील चालणार.
कोण मोहिते पाटील परिवारातलं कोण आहे तुम्हाला अपेक्षित?
नाही, मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो.
बर.
हा, परिवारातलाच असावा काय ना, आता काय त्यांच्या काय सगळे परिवारातले काय प्रत्येक प्रभागात उभे राहणार नाहीत.
बरोबर.
जो कोणी तिने उमेदवार देतील ते निवडून आणायचा प्रयत्न.
तुमच्या वॉर्ड मध्ये कोण आहे इच्छुक आता, कोणाच्या नावाची चर्चा आहे?
आता इच्छुक भरपूर आहे ते, आता कसं नाव.
बर.
हा.
आणि विरोधक बी आता मैदानात उतरले ते त्यांच्याविषयी काय सांगताल?
विरोधकाच फक्त पैशा मतं घेणे काम आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही काम राहणार.
मग आता तीच पैसे घेऊन आल्यावर मग तुमच्या
काय नाही, शेवटी गाव लेवल आहे. पैसे घेणार लोक मतदान मोहिते पाटीललाच करणार.
लोकांनी मतदान करताना काय विचार करावा?
आपल्या भागातला उमेदवार आणि काम होणे हे महत्वाचा सगळ्यात विषय राहणार.
ते काम करणार कोण आहे?
आता जे काय त्यांच्यापर्यंत काम गेले की ते करणारच.
तुम्हाला काय वाटतं, लोकांनी काय विचार करून मतदान करावं? कोण काम करते?
नाही, मोहिते पाटील जे राहतात ना त्यांचं वैयक्तिक बी लक्ष राहतं आणि जे उमेदवार राहतो तो पण त्या ह्याच्यावर फोकस करणार असा प्रश्नावर.
बर.
हा.
त्यामुळे मग विचार करूनच मतदान करा.
हो. हो.
नगर परिषद निवडणुका लागल्या ते आता, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे जाणून घ्यायचं आम्ही. काय वाटतं तुम्हाला, कोणाची सत्ता असावी नगर परिषदेवर?
आम्हाला मोहिते पाटलाशिवाय काही नाही. आमचे वडील कारखान्यात कामाला असल्यापासून आमच्या वडिलाचा शब्द आहे, मोहिते पाटलाशिवाय मतदान कुणाला करायचं नाही. त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. अंगणवाडीला बी काम आम्हाला त्यांनीच लावलेलं आहे. एवढंच माझं मत आहे.
पण बाकीचे आता नगर परिषद म्हणजे सगळं
त्यांचं काही आपल्याला नाही. आम्हाला मोहिते पाटलाशिवाय मतदान कुणाला करायचं नाही.
बाकी तुम्ही विचारच करत नाही.
विचार करणार नाही.
विरोधकही येते ते का इकडे?
आले तरी आम्ही त्यांना मोहिते पाटलाच सांगणार, का तर आमचे सहकार्य तेच त्यांनीच केलेलं आहे.